अहो ऐका, नका जाऊ, घराची नासाडी होईल सगळी, प्लीज नका जाऊ. आता ह्या घरी माझं कोणीतरी ऐकायला हवं ना. मी टी व्ही आहे, बोलू शकतो, पण तुम्हा माणसांच्या कानावर माझा आवाज पडत नाही. तुमच्यासाठी मी एक निर्जीव वस्तूच, म्हणजे ज्याला बोलता येत नाही अशी वस्तू. खरं तर हे घर माझ्याशिवाय अपूर्ण आहे. मला पाहिल्याशिवाय यांचा दिवसही संपत नाही. पण जिथे मला फक्त जड स्क्रीन मानलं जातं तिथे माझे हाक कोण ऐकणार? आज आईने मला या दोन कार्टनबरोबर घरी एकटं सोडले. घाईघाईने निघताना आईच्या हातात पर्स, चेहऱ्यावर धास्ती आणि मनात भीती की ही दोघी कार्टी एकटी घरी कशी राहणार, याचं मिश्रण स्पष्ट दिसत होतं. खरं तर आईने मनापासून, अगदी मनापासून सगळ्यांकडे मुलांना थोड्या वेळासाठी ठेवण्याची विनंती केली, पण सगळ्यांनी कळेल अशी खोटी कारणं देऊन या दोन्ही कार्ट्यांची जबाबदारी आपण कपड्यांवरून धूळ कशी झटकतो तशी झटकली. मीनाताई म्हणाल्या,
अहो, माझ्या मुलाची बोर्डाची परीक्षा आहे, त्याला त्रास होईल.
आता ह्यांना कसं माहिती, ह्यांचं पोरगं शेजारच्या जान्हवीचं रील्स बघत बसतंय दिवसभर. हेरडे काका म्हणाले,
अहो, आमच्या घरी काम चालू आहे, तुमच्याच मुलांना त्रास होईल.
आता ह्यांना कोण सांगणार, ह्यांच्या घरातला झिरोचा बल्ब जाणे म्हणजे काम निघणे असं नाही ना. जोशीबाई म्हणाल्या,
आमच्या मुलाची ना मीटिंग आहे ऑनलाईन, त्याला ना डिस्टर्ब होईल हो जरा.
यांचा मुलगा कॅमेरा ऑफ करून झोपा काढते कुंभकर्णासारखा. शॅ, शेवटी यांच्या Co-operative Housing society मध्ये कॉपरेशन हे फक्त नावालाच. आता नाईलाज म्हणून आईला दोघांना म्हणजेच राधिका आणि परितोषला घरी एकटं सोडून जावं लागतंय. निघताना आईनं दोघांना हजार सूचना दिल्या.
दरवाजा कोणासाठीही उघडायचा नाही, काही तोडफोड करायची नाही, भांडायचंही नाही.
आणि शेवटी बजावूनही सांगितलं,
मला घर जसं आहे तसंच आल्यावर दिसलं पाहिजे. मी काम आटपून तीन चार तासात येते.
असं म्हणून ती गेली. हा आवाज ऐकल्याबरोबर मला कळालं की ही दोघेही मुलं दोन क्षणांपूर्वी दिलेल्या सर्व सूचनांना विसरलेली आहेत.
आता घर आपल्या ताब्यात,
असं परितोष एकदम आनंदाने ओरडला. आणि इथे मी भीतीने गडबडलो, कारण घरात जेव्हा हे दोघंच असतात तेव्हा रामराज्य नव्हे तर महाभारत सुरू होतं. काय बरं आता करायचं असा प्रश्न दोघांना पडला.
ए, आपण राजा राणीचा खेळ खेळायचा?
ए हो, मस्त आयडिया आहे, खेळूयात खेळूयात.
मग काय, यांचा पहिला खेळ सुरू झाला, राजा राणीचा. किचनमध्ये असलेल्या टोपलीचा मुकुट झाला, लाटण्याला तलवारीचा दर्जा मिळाला, उशीला ढालीची भूमिका देण्यात आली. राधिकाने आईची ओढणी अंगावर घेतली आणि राणी बनली. परितोष राजा बनला. इथं राजा राणीचं हे राज्य पाच मिनिटात रणांगणात बदललं.
एक मिनिट, मीच का म्हणून नेहमी राणी बनायचं? मला पण राजा बनायचंय.
छे, तू मुलगी आहेस, मुली कधी राजा नाही बनत, राजा तर मीच बनणार.
या विषयावरून दोघांचं भांडण सुरू झालं.
थोड्या वेळाने राजा राणीतल्या खेळातली राणी लुप्त झाली आणि दोन राजे उभे राहिले आणि खेळ परत सुरू झाला.
तुलाच का म्हणून तलवार? मला पण हवी.
अगं पण तुझ्याकडे ढाल आहे ना.
अरे नुसतं ढालीने मी कसं युद्ध लढायचं? ते काही नाही, मला तलवार हवी.
मग मला पण ढाल हवी.
परत यांच्यात यादवी युद्ध सुरू झालं. दोघंही एकमेकांच्या हातातून गोष्टी खेचण्याचा प्रयत्न करत होते. तेवढ्यात राधिकाने तिच्या हातातली ढाल परितोषच्या दिशेने फेकली. आ आई आई ग, लागलं रे मला. माझ्या तोंडावर, म्हणजेच माणसांच्या भाषेत स्क्रीनवर हल्ला झाला. आई आई ग, जोरात लागलं. राधिकाने परितोषच्या दिशेने फेकलेली उशी मला लागलेली पाहून दोघेही जरा घाबरले आणि यातलं आईला काहीच सांगायचं नाही अशी दोघांमध्ये डील झाली. नशिबाने त्यांचा हा खेळ थांबला होता. पण आता दोघांनाही भूक लागली होती. परितोषच्या डोक्यात एक भन्नाट कल्पनेने जन्म घेतला.
आपण पण आईसारखं काहीतरी खायचं बनवूयात ना.
दोघांचाही मोर्चा स्वयंपाकघराकडे वळला. आता स्वयंपाकघर म्हणजे प्रयोगशाळा होणार. हुश, वाचलो रे बाबा मी.
आईसारखे पराठे बनवायचे?
हा चालेल. काय काय लागतं पराठा बनवायला?
काय माहीत, पण मला तिखट मिठाचे पराठे खायचे. आईने करताना पाहिलं होतं मी, त्यामुळे मसाले लागतील.
हो, मी पण पाहिलंय. आणि पीठ लागेल आपल्याला.
ठीक आहे, तू पीठ शोध, मी मसाले शोधते.
लगेच दोघांनी पराठ्यासाठी लागणाऱ्या सामग्रीचा शोध सुरू केला. परितोष वरतून पिठाचे डब्बे काढायला ओट्यावर चढला. वरून एक डब्बा काढताच तो त्याच्या हातातून सटकला आणि जमिनीवर गडगडत आपटला. डब्याचं झाकण उघडलं आणि त्यातून बेसन पीठ बाहेर पडलं. एवढ्यानंच त्याचं मन भरलं नाही. तो दुसरा डब्बा काढायला गेला, पण त्या डब्याचं पण वजन त्याला पेलवलं नाही. त्यामुळे तो डब्बासुद्धा खाली पडला आणि त्यातून गव्हाचं पीठ बाहेर पडलं. स्वयंपाकघरात जणू वाळवंटच तयार झालं होतं पिठाचं. आता परितोष ओट्यावरून खाली उतरायला लागला. त्याला कळलं हे काय आपल्याला जमणार नाही. खाली उतरताना त्याचा हात बाजूला ठेवलेल्या तुपाच्या बरणीला लागला आणि ती पण खाली गडगडत पडली. आता तुपाच्या आणि पिठाच्या मिश्रणातून एक निसरडा तयार झाला होता. राधिकाने डायनिंग टेबलवर ठेवलेला मसाल्याचा डब्बा आणला आणि ती पीठ आणि तुपाच्या निसरड्याहून सर्रकन घसरली.
आ लागलं मला.
मसाल्याचा डब्बा आणि ती दोघेही जमीनदोस्त झाले. किचनमध्ये जणू होळीच चालू होती. हळदीने पिवळं, पिठाने पांढरं, तिखटाने लाल असे अनेक रंग दिसत होते.
हे सगळं आता साफ कसं करायचं?
हो ना, आईने पाहिलं तर आपल्याला खूप रागवेल ती.
थांब, मी कापड आणतो ओलं करून. आपण हे सगळं पुसून टाकू.
परितोषने पटकन हातून एक कापड आणलं. आता देव करो आणि ते कापड फरशी पुसायचं असो, ही पोरं चांगलं तर कापड खराब करत नाहीत ना, अशी मला भयानक भीती वाटत होती.
अरे देवा, हे काय? आईच्या फेवरेट ओढणीने पुसतायत हे. झालं कल्याण. थोडा वेळ प्रयत्नांची पराकाष्ठा करून त्यांनी ते साफ करणं सोडलं. हातपाय धुतले, राधिकाने ड्रेस चेंज केला आणि दोघेही शांतपणे माझ्यासमोर येऊन बसले. किचनमधली नासाडी साफ न होता ती अजून जास्त पसरली होती. दोघांनी आता टी व्ही पाहायचं ठरवलं, पण कार्टून चॅनल्सला चाइल्ड लॉक असल्यामुळे तेही बघता येत नव्हतं. आई बाहेर जाऊन आता दोन तास झाले होते. अजून दोन तास काढायचे होते. तेवढ्यात बेल वाजली आणि बाहेरून आवाज आला.
राधिका, चल खेळायला जाऊ आपण खाली.
पिंकीचा आवाज ऐकून राधिका झटकन उठली, पण परितोषने तिला मागे ओढलं.
आईने आपल्याला कोणासाठीही दार उघडायला नाही म्हटलंय. आपण तिचं ऐकायला हवं.
वा रे वा, आत्तापर्यंत आईच्या एकाही शब्दाचं पालन न करणारा हा अचानक शिस्तप्रिय कसा झाला? जणू आदर्श पुत्र म्हणून एखाद्या समारंभात पुरस्कारच स्वीकारलाय.
आणि हो, हा कुठला तरी चोर पण तर असू शकतो ना, जो पिंकीच्या आवाजात बोलतोय.
ए हो, बरोबर आहे तुझं. तू जर का खरंच पिंकी असशील तर सांग बरं, आपण दोन दिवस आधी खेळताना काय गंमत केली?
पिंकीने दरवाजाबाहेरून बरोबर उत्तर दिलं.
तुझं उत्तर बरोबर आहे, पण मी दरवाजा नाही उघडणार. आईनी नाही म्हटलंय दार उघडायला. तुझ्यासाठी पण नाही.
आता दारच उघडायचं नव्हतं तर ती पिंकीच आहे याची शहानिशा कशाला केली? पिंकी बिचारी नाराज होऊन गेली. थोड्या वेळाने दोघेही कंटाळले आणि त्या दोघांनी चोर पोलीस खेळण्याचा निर्णय घेतला. घरात आणि चोर पोलीस या कल्पनेनेच माझ्या छातीत धडधडायला लागलं. मला त्यांना खेळू नका असं सांगायचं होतं, पण कसं सांगणार? झाला यांचा खेळ सुरू. अख्ख्या घराची उलथापालथ झाली. बेडवरच्या बेडशीट एकीकडे तर उषा एकीकडे. त्या तूप पिठाच्या निसरड्यातून पाय दोन तीन वेळा गेले आणि तेच पाय पूर्ण घरात छापले गेले. सोफ्यावर चढून त्याची पण हालत वाईट करून दिली. पळता पळता राधिकाचा धक्का फ्लॉवर पॉटला लागला आणि तोही खाली पडून फुटला.
आता काय करायचं?
मी तर आईला सांगणार तू फोडला. न्या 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 न्या.
मग मी पण सांगणार की तू पीठ आणि तूप सांडलंस.
ए नको नको.
ए आयडिया, आपण हे कापडात लपवून बेडच्या खाली ठेवायचं, तिथे आईची नजरच नाही जाणार.
दोघांनीही ते तुटलेले तुकडे उचलले आणि बेड खाली ठेवून दिले. दोघेही आता जाम दमले होते आणि सोफ्यावर आता जेवढी जागा शिल्लक होती त्यात जाऊन बसले. आता एवढं सगळं झाल्यावर दोघांनाही कळालं होतं की हे सगळं पाहिल्यावर आई नावाच्या ज्वालामुखीचा विस्फोट होणार. म्हणून आता दोघांनी एकदम भोळा आणि बिचारा चेहरा बनवला. कोणी पाहिलं तर असं वाटेल की घरी जे काही घडलं यात ह्यांची काहीच चूक नव्हती. त्यांना पाहून विश्वातले हे सर्वात शांत आणि शहाणी मुलं असतील असा भास होत होता. तेवढ्यात दार उघडलं. आई आली. आता काय होणार या दोघांचं? आईने घर पाहिलं. तिला घराची हालत पाहून वाटलं की इथे भूकंप आणि पूर आलाय की काय. आता आईच्या रागाचा विस्फोट होणार. देवा पांडुरंगा, वाचव रे या दोघांना.
दर आठवड्याला या सोसायटीतल्या हास्य विनोदांनी भरलेल्या कहाण्या तुमच्यासमोर घेऊन येणार आहे हे आमचं उपहासात्मक podcast cooperative housing society, नियम व अटी लागू.
Co-operative housing society, नियम व अटी लागू. स्पॉटीफाय, ॲमेझॉन म्युझिक व इतर पॉडकास्ट ॲप्सवरती अवेलेबल.
हॅलो मोरेबाई, पटकन खाली या. इथे ना तो बबडीचा वाढदिवस चालू आहे ना, इथे येऊन लेले घाण चिडलाय. मज्जा येणार आहे. तुम्ही या लवकर खाली.
अय्या खरंच? आले मी, लगेच आले.